नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की यंदाचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकटचा मंजूर केलेला आहे आणि राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि यंदाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा टक्के व्याजासह येणार. आणि हे का सांगतो की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, जर एकवीस दिवसाच्या जास्त विलंब लागला पीक विमा वाटप करायला विमा कंपनीला तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा टक्के व्याजासह पीक विमा येणार. तर मित्रांनो, हा बारा टक्के व्याजासह पीक विमा कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार आणि कधीपासून या पीक विम्याचं वाटप होणार, हे संदर्भात माहिती संपूर्ण जिल्ह्याने आकडेवारी माहिती अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण होणार अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी माहिती दिली. परंतु जिल्ह्याने मी आकडेवारी काढलेली आहे तुमच्यासाठी, कारण की तुम्हाला हे माहित असावं यासाठी. ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा जो आहे तो जो सरसकटचा किमान साडेसतराचा साडेसतरा हजाराचा जे सरकारनं मंजूर केलेला आहे तर तो भेटणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, याच बरोबर मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, बाजरी असेल, मक्का असेल किंवा कांदा असेल, या सर्व पिकाचा बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पादनाची आकडेवारी सुद्धा नुकसानकारक आहेच. त्यानंतर अहिल्यानगर सोलापूर जिल्हा. आता अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि अहिल्यानगर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि या जिल्ह्याची उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा खूप नुकसानकारक आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नव्वद पेक्षा जास्त मंडळातील शेतकऱ्यांना आणि सोलापूर जिल्ह्यातल्या ऐंशी पेक्षा जास्त मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे आणि एकवीस दिवसापेक्षा जास्त झालेले आहे, त्यामुळे व्याजासकट पीक विमा या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदाचा भेटणार आहे. किमान साडेसतरा हजार आणि त्या साडेसतरा हजाराचं जे काही व्याज आहे तर ते विमा कंपनीला द्यावंच लागेल, कारण की कृषी मंत्र्यांनी हे स्वतः सांगलेलं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे, हे का मी सांगत नाहीये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा ब्याऐंशी पेक्षा जास्त मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे हा सुद्धा या जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, कांदा असेल किंवा मक्का असेल या सर्व पिकाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे आणि व्याजासकट होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याची जी काही उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी काढली त्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेतला की बाबा एवढं कसं नुकसान दाखवलं तुम्ही, आणि या नुकसानीप्रमाणे तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे आणि हे या नुकसानीच्या याच्यावरच अहवालावर विमा कंपनीने आक्षेप घेतलेला आहे. आता याची माहिती जी समजा या आक्षेपाचं जे पुढील सुनावणी जी आहे तर ती केंद्राकडे गेलेली आहे, केंद्रीय समितीकडे गेलेला आहे माहिती ही. त्यामुळे या जिल्ह्याचा अपडेट आल्यावर आपण घेऊया. आता पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. परंतु धाराशिवमध्ये सेहेचाळीस पेक्षा जास्त मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळू शकतो. त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विमा सोयाबीन या पिकासाठी भेटणार आहे. लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या साठ पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये एकूण साठच मंडळे आहेत आणि साठ मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे आणि बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आणि सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी, बाजरी या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. आता परभणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. परभणी जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पादनाची आकडेवारी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या बावन्न मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा सरसकट पीक विमा भेटणार आहे आणि बारा टक्के व्याजासकट भेटू शकतो, कारण की ही माहिती सादर होऊन एकवीस दिवसापेक्षा जास्त, आज दोन महिने झाले तरी पण विमा वाटप झालेला नाहीये. त्यामुळे बारा टक्के व्याजासह केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती, नाशिक, जळगाव. अमरावती, नाशिक, जळगाव या तिन्ही जिल्ह्याची परिस्थिती समान आहे, नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अमरावतीमध्ये तर पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे आणि जळगाव आणि नाशिकमध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. आणि या आकडेवारीप्रमाणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. आणि सोयाबीन, मूग, उडीद, नाशिक सारख्या जिल्ह्यामध्ये मक्का असेल किंवा कांदा असेल या पिकाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे आणि बारा टक्के व्याजासह पीक विमा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो. त्यानंतर हिंगोली, यवतमाळ आणि अकोला. आता मित्रांनो हिंगोली, यवतमाळ, अकोला. आता हिंगोलीमधले तीस मंडळे, यवतमाळमधले नव्वद आणि अकोलामधले पन्नास मंडळे या तिन्ही जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि या तिन्ही जिल्ह्याची उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी माहिती सुद्धा नुकसानकारक आहे आणि केंद्राला हा प्रस्ताव सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा एकवीस दिवसापेक्षा जास्त झाले तरी पण पीक विमा वाटप झालं नाही. त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे बारा टक्के व्याजासह या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. त्यानंतर वाशिम, वर्धा, सांगली. आता वाशिम, वर्धा, सांगली. आता वाशिम मध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे आणि वर्धा आणि सांगली सांगलीमध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा अंतिम आणेवारी असेल किंवा उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी असेल ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारकच आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळू शकतो, कारण की खूप दिवस झाले पीक विमा सुद्धा वाटप झालं नाही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर या, याच्यामध्ये पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्हा. आता हे मराठवाड्यातले दोन जिल्हे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे, जालनामध्ये सुद्धा ऐंशी टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या नव्वद महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळू शकतो, जालना जिल्ह्यातल्या बेचाळीस मंडळामध्ये हा पीक विमा मिळू शकतो. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर उंबरठा उत्पादनाची आकडेवारी नुकसानकारक आहे, सरकारला सादरही झाले झालेली आहे. अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमीच आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळू शकतो आणि उंबरठा उत्पन्नाची माहिती सादर झाल्यावर एकवीस दिवसामध्ये एकवीस दिवसाच्या आतमध्ये पीक विमा वाटप वाटप होणं अपेक्षित असतं आणि हा जर वाटप नाही झाला तर बारा टक्के व्याज व्याजासह पीक विमा मिळू शकतो. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. सोयाबीनसाठी, मुगासाठी, उडदासाठी, ज्वारीसाठी, बाजरीसाठी, मक्कासाठी आणि कांदा या पिकासाठी. त्यानंतर पुढचे जिल्हे, याच्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान असलेले जिल्हे सातारा, धुळे, पालघर, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार, पुणे, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. या जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारला सादर झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच साऱ्या तालुक्यांची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या नुकसानीमुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. परंतु बरेच सारे दिवस झाले पीक विमा वाटप झाला नाही आणि जसं सरकारने माहिती सांगितली त्याप्रमाणे बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळू शकतो आणि मिळायला पण पाहिजे, कारण की एकवीस दिवस होऊन गेलेले आहेत. त्यानंतर ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सुद्धा जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. या सुद्धा जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. आणि जसं की आपण आता हे सगळ्या जिल्ह्याची माहिती बघितली, आता नुकतंच केंद्रीय अर्थ अर्थसंकल्प सादर झालं, पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प बजेट सादर झालं. परंतु याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून यंदाच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटींचा पीक विमा वाटप होणार आणि हा जर पीक विमा वेळेवर विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप नाही केला तर बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा लागेल विमा कंपनीला, अशी माहिती विमा कंपनीला शेतकऱ्यांना द्यावं लागेल बारा टक्के व्याजासह, अशी माहिती स्वतः कृषी मंत्र्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकसभेच्या अधिवेशनामध्ये दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने मी तुम्हाला माहिती सांगलेली आहे. याचबरोबर आता उंबरठा उत्पन्नाची माहिती सादर होऊन जवळपास आता दोन महिने होत आले तरी पण विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप दिला म्हणजे दिला नाही. आता सरकार या विमा कंपन्यावरती कारवाई करून बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांना पीक विमा देते का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे, कारण की स्वतः केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही माहिती सांगलेली आहे. मी का माझ्या मनाने माहिती सांगत नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा वितरित होणं अपेक्षित आहे, महत्वाचं सुद्धा आहे. जसं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी माहिती सांगितली त्याप्रमाणे आता होतं का ते सुद्धा बघण्यासारखं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.